अंगणवाडीसेविकांसाठी आदिती तटकरेंची मोठी घोषणा. सरपंचामुळे अंगणवाड्यासाठी आले आजचे दिन. अंगणवाडी सहा नोव्हेंबर मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. त्या अंगणवाड्या बनल्या स्मार्ट, उत्कृष्ट सरपंचाच्या गावात मिळाला मान. मुंबई राज्यातील अंगणवाड्या आधुनिक, सशक्त आणि पारदर्शक बनवून बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी स्मार्ट अंगणवाडी योजनेअंतर्गत राज्यभरात व्यापक कार्यवाही सुरू आहे. या योजनेअंतर्गत उत्कृष्ट सरपंच म्हणून गौरवण्यात आलेल्या तेरा सरपंचांच्या गावामध्ये स्मार्ट अंगणवाड्या उभारण्यात आल्या आहे असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, तेरा गावातील अंगणवाड्यांना स्मार्ट स्वरूप देण्यात आले आहे. या केंद्रामध्ये अत्याधुनिक सुविधा, डिजिटल शिक्षण साधने, बालक आणि मातांसाठी आरोग्य व पोषण जनजागृती उपक्रम सुरू करण्यात आले आहेत. हे काम पूर्ण झाल्याचा मनस्वी आनंद आहे. एकात्मिक बालविकास सेवा I C D S योजनेअंतर्गत अंगणवाड्यामध्ये बालकांना आरोग्य, पोषण आणि पूर्ण प्राथमिक शिक्षण या तिन्ही क्षेत्रात मूलभूत सेवा पुरवल्या. अंगणवाड्यांना स्मार्ट बनविण्याच्या उपक्रमामुळे त्यांच्या पायाभूत सोयी सुविधांमध्ये सुधारणा झाली असून शिक्षण आणि पोषण सेवा अधिक प्रभावी पद्धतीने दिल्या जात आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हणाल्या की, स्मार्ट अंगणवाडी हे केवळ इमारतीचे नव्हे तर बालक आणि मातांच्या उज्ज्वल भविष्याचे प्रतीक आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि संवेदनशील दृष्टिकोन याचा संगम घडवून अंगणवाड्या आदर्श केंद्र बनवण्याचा प्रयत्न आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे.